माझी गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. सागरला आता एशिया ऑफ the business हेडचा award मिळणार असतो आणि त्याच निमित्ताने सागर हा खूप खुश असतो आणि त्याच न्यूजमुळे सागर आता मुक्ताला एक गिफ्ट देऊन प्रपोज करणार असतो आणि त्यानंतर गिफ्ट दिल्यानंतर मुक्ता नेमकी काय बोलणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. तर ट्विस्ट शेवटपर्यंत नक्की बघा. मिहीरने सागरला येऊन सांगितलेलं असतं की दादूस, तुला एशिया ऑफ the business हेडचा अवॉर्डसाठी nominate केलं गेलं आहे. तर मग तो म्हणतो की हे तर सगळं काय आहे, बरीच जणं असतील, अजून मला अवॉर्ड थोडी मिळाला आहे. तर तो म्हणतो की दादूस, तू जिंकणार आहे, कारण तुझ्यामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, तो हर्षवर्धन किंवा कोणीही जिंकू शकत नाही. त्यानंतर मग लक्कीने ही न्यूज ऐकलेली असते. लक्कीला माहीत पडलेलं असतं एक कुरिअर होतं आणि त्यानंतर मुक्ता ते कुरिअर बघते. ते कुरिअर हे एस कोळी नावाने असतं. आता एस कोळी कोण हा विचार तिच्या डोक्यामध्ये येतो, म्हणून ती स्वातीला जाऊन विचारते. तर स्वाती म्हणते की वेड वगैरे लागले की काय. मुक्ता त्याच विचारांमध्ये असते. तितक्यात सागर तिला आनंदाची बातमी देण्यासाठी येतो. तेव्हा मुक्ता म्हणते की मला सागर एक गोष्ट विचारायची होती, या घरामध्ये एस कोळी कोण आहे, त्याचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. तेव्हा तो खूप चिडतो. तो म्हणतो की हिला तर माझी काही पडलेलीच नाही. मिहीर म्हणतो की अरे दादूस, ऐकून तरी घे. तेव्हा तो म्हणतो की काय ऐकून घ्यायचं आहे मी, अरे ह्याला तर काहीच पडलेली नाही आहे, नवरा काय बोलते किंवा काय याची या मॅडमला काहीच पडलेली नाही, हिला फक्त स्वतःचं खरं करायचं आहे असं म्हणून तो खाली निघून जातो. आणि हे सगळं लक्कीने ऐकलेलं असतं. तर मुक्ता टेन्शनमध्ये असते. मुक्ता म्हणते की यांचं नेमकं काय असतं, असे का चिडचिड करतायत हे, मी तर फक्त प्रेग्नन्सी रिपोर्टबद्दल विचारत होती, बाकी काय होतं. तर इथे सागर हा मिहीरबरोबर खाली निघून जातो आणि दोघंही त्या बाबतीत बोलत असतात. त्यानंतर लकी हा मुक्ताकडे येतो आणि म्हणतो की वहिनी काय झाले नेमकं, कारण त्याच्याच मनात काहीतरी काळंबेरं असतं, हे रिपोर्ट त्याचेच कोणाचे तरी असतात, म्हणूनच तो मुक्ताला घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. दोघंजणही हॉस्पिटलमध्ये जातात आणि त्यानंतर मुक्ता रिसेप्शनवर विचारते की आमच्याकडे असं एस कोळी नावाचं कोणी नाही, तुम्ही जर आम्हाला सांगाल का की हे रिपोर्ट नेमके कोणाचे आहेत. तेव्हा मग आता ती रिसेप्शनिस्ट म्हणते की नाही मॅडम, आम्ही हे सगळं काहीही सांगू शकत नाही, आमच्या हॉस्पिटलच्या रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये ते बसत नाही. त्यानंतर मग आता लकी हा एका वॉर्ड बॉयकडे जाऊन त्याला पैसे देऊन मॅनेज करून म्हणतो की वहिनी हा बघ, हा हे माणूस ज्याला माहिती आहे हे रिपोर्ट कोणाचे आहेत, चुकूनच एररने आपल्याकडे ते रिपोर्ट आलेत. तेव्हा मुक्ता म्हणते की हो बरोबरच आहे. त्यानंतर मग तो म्हणतो की वहिनी तुला एक गोष्ट माहिती आहे का, दादूस तुझ्यावर का चिडला? अगं दादूस एका अवॉर्डसाठी नॉमिनेट झाला आहे, Asia of the business head, आणि तू त्याच्याशी नीट बोलली नाहीस म्हणून तो वैतागत मिहीरला सांगत होता. तेव्हा मग ती म्हणते की शिट यार, काय मी पण, ते मला इतकी आनंदाची बातमी द्यायला आला होता आणि मी असं काय केलं, मी त्यांच्याशी नीट बोलले देखील नाही, नाही मला आता काहीतरी केलं पाहिजे. सागर नाराज होऊन ऑफिसमध्ये बसलेला असताना ती त्याला मेसेज करते आणि सांगते की तुम्हाला तर सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, असं फोनवर विश नाही करायचं, म्हणून तुम्हाला समोरासमोर भेटून विश करायचं आहे असं ती त्याला सांगते आणि तुमच्यासाठी खूप सरप्राईज आहे असं देखील ती सांगते. त्यानंतर हे ऐकून सागरचा मूड तर खूपच ठीक होतो. नंतर ऑफिसमध्ये असताना सागर हा मिहीरला म्हणतो की मिहीर, मला तर आता खूप आनंद झाला आहे. तेव्हा मिहीर म्हणतो की काय झालं दादूस, मला वाटतंय की तुला काही वहिनीचा फोन वगैरे आलाय का? तेव्हा तो सांगतो की नाही, फोन नाही, मला मेसेज आलाय आणि ती मला झाल्या प्रकाराबद्दल सॉरी देखील म्हणाली आहे. सागर म्हणतो की ती मला काहीतरी सरप्राईज देणार आहे आणि त्याच्या अगोदर मी तिचं सरप्राईज फोडणार, तर मलाही तिला सरप्राईजच द्यायचं आहे. मग त्यानंतर मुक्ता ही एका सराफाला घरी बोलवते, त्यांचे नेहमीचे जे सराफ असतात त्यांना, कारण तिला सागरसाठी काहीतरी सोन्याची भेटवस्तू घ्यायची असते. म्हणूनच जेव्हा सराफ काका येतात तेव्हा ती म्हणते की एक छानशी काहीतरी गोष्ट दाखवा, मी माझ्या नवऱ्यासाठी म्हणजे सागर कोळी यांच्यासाठी बनवत आहे असं ती लाजत लाजत सांगते. त्याच वेळेला ते म्हणतात की हो मॅडम, मी तुम्हाला चांगलीच गोष्ट दाखवतो. मुक्ता ही खूपच खुश असते. सागर देखील आता निघालेला असतो आणि त्यानंतर सागरही विचार करत असतो की नेमकं माझ्यासाठी ही काय सरप्राईज प्लॅनिंग करत असेल. तितक्यातच आता तिथे तिला सराफ हे ब्रेसलेट दाखवतात आणि म्हणतात की मॅडम हे बघा ब्रेसलेट, हे त्यांच्यासाठी खूप चांगलं राहील. तितक्यात आता ती ब्रेसलेट बघत असताना तिथे सागर येतो आणि सागर म्हणतो की वा, खूप छान चाललंय. आणि मुक्ताने तिच्या मित्राला तिथे बोलावलेलं असतं आणि ब्रेसलेट हातावर बरोबर दिसेल की नाही याची तिला शंका असते, कारण तिने कधीही कुठल्याही मुलासाठी कधीपर्यंत ब्रेसलेट किंवा कुठलीही गोष्ट घेतलेली नसते. म्हणून तिचा मित्र तिला सांगतो की हे खूप चांगलं असेल. तर सागर हे सगळं बघून खूप चिडलेला असतो आणि सागर म्हणतो की ठीक आहे, मित्रासाठी गिफ्ट घेणं चालू आहे तर चालेल. आणि त्यानंतर सागर हा मुक्तासाठी गिफ्ट घेण्यासाठी त्यांना बोलावून घेतो आणि त्या सराफाकडून मुक्तासाठी तो एक हार घेतो आणि म्हणतो की हे कोणासाठी, तर मी माझ्या आईसाठी घेतलं आहे. आणि मुद्दामच तो ते सगळं सराफाला खोटं सांगतो. त्यानंतर या सगळ्यामध्ये सागर खूप हर्ट झालेला असतो. मुक्ताला कळलेलं असतं की तो चिडचिड करत आहे. त्यानंतर मुक्ताचा मित्र आणि ती बाहेर बसलेली असताना तो म्हणतो की तू सागरला सांगितलं का नाहीस की मी कशासाठी आलो होतो ते, किंवा गिफ्ट तू घेतलं असते. तेव्हा मग ती सांगते की राहू दे, अजून एकदा जळू देत त्यांना, म्हणजे मला कळेल तरी की त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. मुक्ताचा मित्र म्हणतो की वा, म्हणजे तुमची स्टोरी काही वेगळीच आहे, खरंच तुझा तो कडू कारलं वेगळाच आहे ना. तेव्हा ती म्हणते की नाही, तू त्याला कडू कारलं म्हणू नकोस, कारण कडू कारलं म्हणण्याचं कॉपीराईट फक्त माझ्याकडे आहे, कळलं, म्हणूनच मी फक्त कडू कारलं म्हणणार. नंतर मग आता मुक्ता ही आतमध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर ती त्याला कॉंग्रॅच्युलेट करत म्हणते, मिस्टर सागर कोळी, तुम्हाला बिझनेस हेडचा अवॉर्ड मिळाला आहे मला माहीत आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही नॉमिनेट आहात, पण तुम्हीच जिंकणार आहात मला माहिती आहे, म्हणूनच मी खूप खुश आहे आणि तुमच्यासाठी हे गिफ्ट आणलं आहे मी. तेव्हा ती ब्रेसलेट देते आणि सागर चिडतो. सागर म्हणतो की काहीही खोटं बोलू नकोस, तू हे गिफ्ट माझ्यासाठी नाही तर तुझ्या त्या मित्रासाठी घेतलंयस, बरोबर ना?
तेव्हा ती चिडून म्हणते की नाही, असं मी नाही केलं आहे, मी असं का करू? तिला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की हे गिफ्ट तुझ्याचकडे ठेव, मला नको आहे, उगीचच खोट्या खोट्या गोष्टी मला सांगू नकोस. तेव्हा ती म्हणते की तुम्हाला गिफ्ट ठेवायचं आहे तर ठेवा, नाही तर टाकून द्या. तेव्हा तो गिफ्ट खाली फेकून देतो आणि म्हणतो की मला याच्याशी काहीही घेणं देणं नाही आणि तो तिथून आता निघून जातो. आणि हे बघून मुक्ताला खूपच वाईट वाटलेलं असतं. मुक्ता त्याला म्हणते की तुम्हाला काहीच वाटत नाही ना दुसऱ्यांच्या फिलिंग्सशी खेळायला, दुसऱ्यांच्या फिलिंग्सची तुम्हाला काहीही कदर नाही. त्यावेळेला तो म्हणतो की मला तू काही सांगू नकोस, मी जातोय आणि तो मुक्ताला हर्ट करून निघून जातो. तर इथे मिहिका ही सावनीला येऊन भेटते. सावनी आणि हर्षची लग्नाची तयारी सुरू असते, म्हणूनच मग मिहिकाला ती येऊन भेटते. तेव्हा मिहिका म्हणते की काय झालं, तुझा चेहरा असा काय झालेला आहे? मिहिकालाही आता टेन्शन आलेलं असतं. नंतर मग सावनी म्हणते की एक आनंदाची बातमी तुला मला द्यायची आहे, पण ती प्लीज कोणालाही तू सांगू नकोस. तेव्हा मिहिका म्हणते की काय, कशाबद्दल बोलतेस नेमकी तू? तेव्हा मग ती म्हणते की मेहका, I am pregnant. आता मिहिका हे ऐकल्यानंतर गडबडते. ती म्हणते की काय प्रेग्नंट? कारण आता मिहिकाला तर कळलेलं असतं की हर्षवर्धन हा खूप नालायक माणूस आहे आणि तरीही आता प्रेग्नंट असल्या कारणाने तिला काहीही पुढे सावनीला सांगता येत नाही. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ऑफिसमध्ये सगळे क्लायंट जमलेले असतात आणि तिथे मुक्ताचा मित्र देखील असतो. आता मुक्ताचा मित्राला कळलेलं असतं की मुक्ताशी सागर हा खूप विचित्र आणि वाईट पद्धतीने वागलेला आहे, म्हणूनच तो आता सागरला बोलतो की तुला काय वाटतंय की हे सगळं तू वागतोय ते मला समजत नाही का? तू उगीचच असं वागत आहेस. तेव्हा तो म्हणतो की मला काहीही सांगू नकोस, तुमच्या दोघांचं काय आहे ना ते तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काहीही बोलण्याची गरज नाही. त्यानंतर मग आता मुक्ताचा मित्र म्हणतो की तू खूप चुकलेला आहेस, कळलं, या सगळ्यामध्ये तू खूप वाईट वागलास तिच्याशी. आता मित्र सराफाला फोन लावून विचारतो की मला खरं खरं सांगा की ते गिफ्ट कोणासाठी घेतलं होतं मुक्ताने? मग सराफ सांगतो की ते मी गिफ्ट सागर कोळी यांच्यासाठी घेतलं होतं. आता हे ऐकल्यावर सागरला खूप टेन्शन यायला लागतं. तो त्याच्या केबिनमध्येच बसून असतो. त्याला आता टेन्शन येतं, नेमकं काय करू. मुक्ता इथे खूप हर्ट झालेली असते. तो मिहीरला विचारतो की मिहीर, मी आता काय करू? मिहीर म्हणतो की तू आता काय केलंस दादूस? तेव्हा तो सांगतो की अरे खूप हर्ट केलं आहे मी, तुझ्या वहिनीला खूप नको नको ते बोललो आहे. आता सागर सारखा सारखा मुक्ताला फोन लावायला बघत असतो, पण मुक्ता काही फोन उचलत नसते. जवळजवळ ती 15 मिस कॉल तिला पडलेले असतात, पण ती काहीही फोन उचलत नाही. मुक्ता चिडलेली असते. आता सागर विचार करतो की काहीतरी करून मुक्ताचा राग हा काढलाच पाहिजे आणि तो त्याचाच विचार करत असतो. आणि मुक्ता ही ऑफिसमध्ये असताना ती म्हणते की मी यांच्याशी अजिबातच बोलणार नाही, मी यांच्यासाठी इतकं चांगलं गिफ्ट आणलं आणि त्यांनी माझ्या गिफ्टची कदर देखील केली नाही. करा किती फोन करायचे तेवढे करा, पण मी काही तुमच्या प्रश्नाला आन्सर करणार नाही, असं मुक्ताने मनोमन ठरवलेलं असतं. सागर आता वेडा झालेला असतो. तो म्हणतो की मी काय करू हिला मनवण्यासाठी, जे गिफ्ट घेतलंय ते आताच दाखवू का?
त्यानंतर मग आता त्याला मिहीर म्हणतो की दादूस एक मिनटं थांब, तू वहिनीला भेट, तिला गिफ्ट तर घेऊनच जा, तिचा रुसवा तर काढला पाहिजे. मिहीर म्हणतो की माझ्याकडे सॉलिड प्लॅन आहे, तुला माहिती आहे ना मी खोटं बोलतो ते इतकं शिताफीने बोलतो की कोणालाही विश्वास बसेल, म्हणूनच आता मी एक सांगणार आहे आणि मी आता वहिनीला फोन करतो, तू काहीही बोलू नकोस. आता मिहीर जोरजोरात उड्या मारायला लागतो. तेव्हा मग सागर वैतागत म्हणतो की सगळे पागल आता माझ्याच नशिबात भरलेले आहेत. म्हणूनच मिहीर आता तिला फोन लावतो आणि ती फोन उचलते. तेव्हा मिहीर सांगतो की वहिनी खूप मोठा पंगा झाला आहे, दादूसचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे. आता हे ऐकल्यावर मुक्ताच्या पायाखालची जमीन हादरते. नंतर सागर तिकडे तसाच बसून असतो. मुक्ता त्याला म्हणते की मी आत्ताच निघते आणि सागर बसून असतो. त्याच्यामुळे मिहीर म्हणतो की अरे दादूस निघ लवकर, तुझा ॲक्सिडेंट झाला आहे म्हटल्यावरती तुला तिथेच असलं पाहिजे ना. ती आता खूप घाबरते आणि म्हणते की मी यांचे फोनही उचलले नाहीत, मला खरंच खूप वाईट वाटतंय आणि गिल्टी वाटतंय. त्या घटनास्थळी पोचते पण तिथे कुठलाच ॲक्सिडेंट दिसत नसतो. आता मुक्ता सागरला माफ करेल की त्या दोघांच्या आयुष्यात नेमकं आणखी कोणतं नवं वळण येईल आणि मुक्ताला सागर प्रपोज करेल का, हे तर आपल्याला पुढच्या ट्विस्टमध्येच पाहायला मिळेल. अशाच अपडेट्ससाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.